नमस्कार, आज आपण Bitrix twenty फोरचा एक जलद आणि सोपा परिचय पाहणार आहोत. Bitrix twenty four तुम्हाला टीम कम्युनिकेशन, प्रोजेक्ट मॅनेजमेंट आणि CRM यासारख्या सुविधांचा सहज वापर देतो. चला तर मग सुरू करू. त्यासाठी आपल्याला पर्टिक्युलर एस पी एमध्ये जाऊन एक एस पी ए ओपन करायचा आहे. आपण आज पाहणार आहोत की आपण एका पर्टिक्युलर एस पी एमध्ये जे इनबिल्ट Bitrixचे फील्ड्स असतात, जे की कस्टमाइज फील्ड असतात, ते वाले फील्ड आपण कसे एका पर्टिक्युलर एस पी एमध्ये सिलेक्ट करून ठेवू शकतो आणि कसं त्यांना पर्टिक्युलर शो करू शकतो. ते जेव्हा आपण पर्टिक्युलर एस पी ओपन करतो तिथे आपल्याला ऑप्शन येतो सिलेक्ट फील्डचा. तर इथे आपल्याला हिडन फील्ड्समध्ये सगळे फील्ड्स अवेलेबल दिसतात, ज्या फील्ड्स इनबिल्ट Bitrixकडून दिल्या गेलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपण दोन तीन फील्ड सिलेक्ट करूया. फॉर एक्झाम्पल आपण स्टेज अँड एव्हरीथिंग सिलेक्ट करूया. जेव्हा आपण या फील्ड सिलेक्ट करतो, या सर्व फील्ड्स आपल्याला इथे लास्ट दिसतात की ही पर्टिक्युलर फील्ड कोणत्या स्टेजला आहे. तसेच आपण रिस्पॉन्सिबल पर्सन फील्ड सिलेक्ट केली, created on, source, source information. Suppose he particular field जर आपल्याला कॉन्फिगर करायची असेल किंवा आपल्याला नेहमी देख पाहायची असेल तर आपण ती शो ऑलवेज करू शकतो, किंवा जर आपल्याला नको असेल तर आपण ती पर्टिक्युलर फील्ड हाईड देखील करू शकतो. तर अशा प्रकारे जे इनबिल्ट Bitrixच्या फील्ड आहेत यांचा उपयोग आपण पर्टिक्युलर एस पी एमध्ये करू शकतो.